तर आपण पाहू शकता या ठिकाणी बघा, पोलीस भरतीची तयारी चालली आहे विद्यार्थ्यांची, रनिंगची तयारी चालू आहे. कॉलेजचं मैदान आहे आणि आपण आता सध्या कॉलेजच्या मैदानावर उभे आहोत. बघा, आपल्यासमोर एक आहे स्टुडंट, त्याच्याशी आपण विचारू. कशीच तयारी चालू आहे मित्रा? कॉलेज पोलीस भरतीची? अं, अच्छा अच्छा. कधी आहे पोलीस भरती?
त्याला काय नाही.
निघली नाही. अच्छा, तुम्ही दररोज ग्राउंडवर येऊन तुमची तयारी करता? अच्छा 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 अच्छा, ठीक आहे. बेस्ट ऑफ लक तुम्हाला. ओके. तर मी नमस्कार मंडळी, मी विजय स्वागत करतो आपल्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे विजय मराठी ब्लॉग्स. तर आज आपण आलेलो आहोत, माझ्या मागे बघू शकता ग्राउंडवरती. तर मंडळी या ठिकाणी पाहू शकता <clears throat> मुलं रनिंग करून रिलॅक्स करतायत, बसलेली आहेत. कोणी व्यायाम करते, कोणी बसले, कोणी वॉकिंग करते, कोणी गप्पा मारते. अशा प्रकारे इ- इथे एक मित्र बसलेला आहे. मित्रांनो, तुमच्याशी काहीतरी संवाद साधतोय हा मित्र. हाय करा आमच्या फॅमिलीला. हाय. हां हां, तर आपण काय करता? तयारी करता. अच्छा, म्हणजे भरती येणारी आहे का? अच्छा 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 अच्छा, काही काही विषय नाही. बेस्ट ऑफ लक तुम्हाला आमच्याकडून, आमच्या यूट्यूब फॅमिलीकडून, की तुम्ही या भरतीला सिलेक्ट व्हावं, आहे की नाही? हां. तर मंडळी पहा, इथे सगळ्या काही सगळे जे स्टुडंट आहेत ते आपापली तयारी इथे करत आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे Vijay vlogs marathi. या चॅनलवरती जा, लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, सबस्क्राईब करा. तर मंडळी, या मित्रांनी आपल्या चॅनलला व्हिजिट देण्याचं सांगितलेले आहे आणि तुमच्यासोबत काही गोष्टी त्या यांनी शेअर केलेल्या आहेत. तर आपण पाहू शकता इकडे या ठिकाणी. तर हा एक ग्राउंड जे आहे मंडळी, ते खूपच बऱ्यापैकी मोठा आहे. बघा, जवळजवळ आपण पाहू शकता भरतीची तयारी ही खूप जोरात आणि जोमात चाललेली आहे, आपण पाहू शकता. बघा, हो जा जा. तर तो गेलेला आहे. हा यांचा रनिंगचा जथ्था म्हणू शकता आपण, इथं पाहायला आपल्याला भेटतो. तर बघा, आजचा व्लॉग हा खूपच इंटरेस्टिंग झालेला आहे. काही मित्र आपल्याशी गप्पा सुद्धा मारलेले आहेत या व्लॉगमध्ये. आम्ही सुद्धा काही मागील दहा एक वर्षाखाली या कॉलेजला होतो, तेवढं काही डेव्हलपमेंट तेव्हा नव्हतं, पण आता बऱ्यापैकी या ग्राउंडवर म्हणा, कॉलेजमध्ये म्हणा डेव्हलपमेंट झालेली आहे. तर आपण पाहू शकतो. कुठे त्यांनी आपल्याला त्यांच्याकडे बोलत आहेत ते, आपण सुद्धा जाणार आहोत. हाय, <laughs> कशात बाकी आपण मजेत ना? काय करता, तयारी चालू आहे का? अच्छा अच्छा, पोलीस भरतीची. अच्छा अच्छा, सगळीकडेच पोलीस भरती तयारी चालू आहे. इथे काही फ्रेंड आहेत ते फुटबॉल खेळतायत मंडळी, पाहू शकता. हे पण फुटबॉल खेळतायत. काय म्हण नाव मित्र आपलं?
माझं नाव गौरव पटरा.
घुगे. अच्छा अच्छा अच्छा, हा ठीक आहे. हे बघा फुटबॉल खेळतायत. थोडं आमच्या फ्रेंड सोबत शेअर करा ना, दोन मिनिटं खेळा तिकडे. अच्छा अच्छा अच्छा, बघा हे Vijay vlogs marathi. हां, हे बघा, हे फ्रेंड्स आहेत, फुटबॉल खेळतायत इथे लांब. यांची फुटबॉलची तयारी सुद्धा खूप जोमात आहे. Hi, <laughs> Vijay vlogs Marathi channel. बरोबर. अच्छा अच्छा, तर यांच्या अकॅडमीचं नाव आहे लक्ष्मण कोरडे अकॅडमी. अच्छा अच्छा, या समोर या, समोर या. <laughs> तर यांचा एन्जॉय चालू आहे खूप पैकी, मजेत मस्त पैकी. ओके ओके, ठीक आहे, ठीक. अच्छा, बऱ्यापैकी ग्राउंडवर खूप जोमात अशी तयारी चालू आहे मंडळी, आपण पाहू शकता. अच्छा अच्छा, तर मंडळी आपण पाहू शकता छानपैकी व्ह्यू व्ह्यू हा या ग्राउंडवर येतोय आपल्याला, आपण पाहू शकता या ठिकाणी सगळीकडे खूप जोमात खूप उत्साहाने पोलीस भरतीची तयारी चालू आहे, रनिंगची तयारी चालू आहे, आपण पाहू शकता या ठिकाणी.
पाहू शकता. तर माझी सोब माझी सुद्धा <clears throat> माझ्याकडून सुद्धा या मित्रांसाठी खूप अशा शुभेच्छा आहेत की यांनी यांच्या करिअरमध्ये यशस्वी व्हावं छानपैकी. आपण पाहू शकता इथेही कशाची तयारी चालू आहे मला सुद्धा माहीत नाही. तर आपण तिकडे जाऊया त्यांच्याकडे आणि बघूया की हा नक्की काय प्रकार आहे. चला तर आपण बघूया. मला वाटतं पोलीस भरतीचाच तयारीचा काहीतरी हा प्रकार आहे. आपण या ठिकाणावर पाहू शकता. फिजिकली फिजिकल काहीतरी असेल यांचं, मला सुद्धा त्या त्याच्याविषयी माहिती नाही. तर हा एक विद्यार्थी येतोय आणि तो तयारी करतोय, आपण बघू शकता ठिकाणावर. काय काय आहे मित्रा, काय आहे ते, काय असतं थोडीफार माहिती? रनिंगमध्ये स्पीड येण्यासाठी याचा वापर करता. अच्छा, स्टेट पडण्यासाठी का? अच्छा अच्छा अच्छा, धन्यवाद. हा हां. काही विद्यार्थी इथं आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू. हाय फ्रेंड, <laughs> कशात बाकी आपण सगळे मजेत ना? तर आपलं चॅनल आहे यूट्यूबवरती Vijay vlogs marathi, चॅनलवरती बघा. मी संध्याकाळी व्हिडिओ टाकतो तुमचा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गोपाल जरा गोरे करा.
करूया ना गोर. <laughs> बाकी काय पोलीस भरती तयारी चालू आहे का? अच्छा अच्छा. त्याची इच्छा होती या मित्रांसोबत फुटबॉल खेळण्याची आमच्या आबीची, तर तो फुटबॉल खेळतोय. हळूहळू पडशील. तो म्हणत होता मामा मी याच्याबरोबर फुटबॉल खेळू का, तुम्ही विचारा त्यांना. तर मी म्हटलं विचारतो. तर त्यांनी याला फुटबॉल खेळण्यास मान्यता दिली.
खूप दिवस झाले मित्रांनो या विषयावरती ब्लॉग बनवावा माझी अशी इच्छा होती, तुमच्याशी हा ब्लॉग मी शेअर करावा, तर ती इच्छा माझी आज पूर्ण झालेली आहे. या या या. तर मंडळी, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सध्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा पोलीस भरतीवरती जास्त स्कोप आहे आणि हे मंडळी इथं समोर आमचे जे फ्रेंड आहेत ते खूप छानपैकी फुटबॉल खेळत आहेत. असेच <clears throat> काही युनिक व्हिडिओ आपल्या ब्लॉगवर तुम्हाला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मंडळी. तर आजचा हा ब्लॉग <clears throat> आपण अशा प्रकारे इथेच थांबूया. पाहत राहा, बघत राहा <clears throat> Vijay vlogs Marathi. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.